नमस्कार, S M news सातारामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. जिकडे तिकडे आलिशान गाड्यांचा ताफा व कार्यकर्त्यांची गर्दी दिसत आहे. परंतु काँग्रेस पक्षाच्या प्रेमासाठी व जितेंद्र भोसले या व्यक्तीसाठी स्वतःच्या गाडीत स्वतःच्या पैशाचं पेट्रोल टाकून वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी नागझरीचे जगन्नाथ पांडुरंग भोसले गावोगाव काँग्रेसचा प्रचार करत आहेत. काय म्हणतायत जगन्नाथ भोसले, पाहू त्यांच्याच शब्दात.
काका, नाव काय आपलं?
जगन्नाथ पांडुरंग भोसले.
गाव?
नागझरी.
तुम्ही प्रचार करताय काँग्रेसचा?
हा.
असं किती वर्षापासून काम करताय?
आम्ही पहिल्यापासूनच काम करतो.
होय. आत्ता जिल्हा परिषद मतदारसंघात अ, निवडणूक लागली आहे. भाजपच्या गाड्यांचा ताफा दिसतोय, राष्ट्रवादीच्या गाड्यांचा पण ताफा दिसतोय, पण तुम्ही तुमच्या ह्या जुन्या गाडीवरून तुम्ही प्रचार करताय.
हां. हां.
काय वाटतं, कसं काय तुम्हाला वाटतं, मत- मतदारांचा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
मिळतोय मिळतोय चांगला आहे.
तुम्ही प्रत्येक घर टू घर जाताय आणि
घर घरकुल करतो, सगळं वाटतो, हे सगळं पत्रिका सगळं वाटतो, पत्रिका हे.
कॉम्प्लेट वाटताय? बरं. गटातील उमेदवार जितेंद्र भोसले, त्यांचा तुम्ही प्रचार करताय.
हां, भोसले प्रचार करताय.
म्हणजे तुम्हाला सांगितलंय का तुम्ही स्वतःच्या मनानं स्वतः करताय?
नाही, स्वतः करतोय. स्वतः करतो.
आणि खर्च पेट्रोलचा ह्याचा स्वतः करताय?
स्वतः सगळं, एक पैर नाही आपलं कोणाला आयुष्यात कधी आपण असलं केलं नाही कधी.
होय का?
हां.
बर. काय सांगाल तुम्हाला, म्हणजे मतदारांनी काँग्रेसला मत का द्यावं?
हां, असं आहे तरी माणसाचा सध्या पैसा अमुक तमुक कर्तव्य शून्य आहे. इतक्या वर्ष आम्ही आता मी मी लहानपणापासून आलो नागझरी ते ह्या रस्त्याने, पण अजूनही तुमच्याकडं ना ह्या गावाला याला रस्तासुद्धा अजून झाला नाही. आयुष्य गेलं आमच्या या गावात, परंतु असं कुठलंही काम अजून महत्त्वाचा रस्ता कधी अजून झाला नाही. आणि आत्ता जे काय उमेदवार आहे सगळे पैसा हे सत्ता हे हे धडपडून काम करणारा माणूस हाच माणूस खरा प्रामाणिक. आणि पूर्वी शरद पवारसारखी जी जी पूर्ण जुनी माणसं होती हीच खऱ्या राजाला किंवा देशाला ला लाभदायक माणसं. आताचे काय आहे, मी आता जितेंद्रचा प्रवास करतो, तो सरपंच झाला, परंतु मी एकदा घाटात अडकलो होतो एक दोन वर्षापूर्वी, तर मला कोणी अकरा वाजले तरी कोणी भेटले नाही. एक हॉटेलवाला भेटला, काय हो, कुठलं गाव, तर म्हणे मी नागझरी गावचा. तर त्या माणसानं मला त्या घाटामध्ये जितेंद्र माणूस कोण आहे, तर म्हणले बाबा माझा तो गाववाला, तो हॉटेलवाल्याने, त्या हॉटेलवाल्याने मला ज्या जेवण, आमची गाडी रिपेरिंग लोणंद म्हणून करून दिली. इतकं पुण्य त्यानं आम्हाला केलं, म्हणून हे आज मी स्वतः वैयक्तिक त्याचा प्रचार करतो, त्याच्या नावाकरता मी प्रचार करतो. गावामध्ये सुद्धा आतापर्यंत जे काय घडलं ते अतिशय चांगलं आणि व्यवस्थित काम करणारा माणूस आहे. दोन पैसे कधी कोणाचा खाणार नाही, घेणार नाही, काही नाही, असा हा माणूस, म्हणून मी वैयक्तिक प्रचार त्याचा करतो.
मला एक सांगा, तुम्हाला काँग्रेसचे धोरण का आवडतं?
तर पूर्वीपासून जे आतापर्यंत मी आम्ही सर्व्हिस केल्या, शिक्षण घेतलं, हे काँग्रेसच्या काळातलं चांगलं शिक्षण मिळालं. सगळ्या वाटा म्हणजे लोकांना आपुलकी प्रेम बाळगणारी माणसं ते होती. आता कोण राहिलंच नाही. आता सगळं इकडं तिकडं इकडं तिकडं स्वार्थी माणसं जास्त झाले राजकारणात. प्रत्येकजण येऊ लागला, जुन्या माणसाला किंमत राहिली नाही. का असं भाजपसारखे तरी माणसं मला तर डुप्लिकेट वाटतात. काँग्रेसच पाहिजे,
देशात राज्यात काँग्रेसच पाहिजे.
काँग्रेसच पाहिजे.
वय किती आहे तुमचं?
पण माझं सत्याऐंशी आता वय चालू झालं आहे आता.
सत्याऐंशी वय झालं आहे आणि ह्या वयात सुद्धा तुम्ही स्वतः गाडी चालवत कॉ गाडीवरून काँग्रेसचा प्रचार करता.
हां, स्वतः स्वतः सगळं प्रचार करणार.
काँग्रेसवर तुमचं प्रेम आहे म्हणून प्रचार.
प्रेम आहे. हो, शरद पवार तर माझा मित्र होता एक त्या काळातला.
बर
नागझरीला एकदा एकटाच आला होता, मी त्याला भेटलो होतो. म्हणलं मास असा तो काळ होता.
बर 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 ठीक आहे. मग आता तुम्ही काँग्रेसचा प्रचार संपूर्ण या जिल्हा परिषद गटात करताय?
प्रचार हो, जिल्हा परिषद गटात करतो.
काँग्रेसच्या उमेदवारांना विजय करावा म्हणून तुम्ही सर्व नागरिकांना आवाहन करता.
काँग्रेस उमेदवाराचा. हो, नागरिकांना हो
ठीक आहे, ओके.
आभारी आहे.